हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आम्ही आलो आहे गावाला शेतात. बघा आम्ही कुठं आलेलो आहे, आम्ही काय काय खाल्लं ते पण बघा. आमचा नाशिक टू लासूर कसा झाला प्रवास हे बघा. आम्ही रेल्वे स्टेशनला येत होतो ना सकाळी, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आठ वाजता खूप आभाळ होतं त्यावेळेस. मी रेल्वे स्टेशनला खूप गर्दी होती. माझ्या मिस्टरांनी आणून घातलं. आम्ही असं करून पोचलो लासूर. आम्ही असं पोचलो नाशिक रोडला. नाशिक रोडला लगेच तिथं नऊ वाजताच गाडी आली. आम्ही गाडीत बसलो, खूप गर्दी होती. हे आहे अंकाई किल्ला. इथे ना वाल्मिक ऋषीचं किल्ला आहे हा. आणि हा डोंगर वाल्मिक ऋषींचा आहे. खूप छान डोंगर आहे अंकाईला. ए नको नाले. आणि इकडे ना ह्या गावाच्या बाहेर गेलं ना तेव्हा रस्ता इथं सो श्रावण सोमवारी खूप गर्दी असते, खूप लोक जातात तिथे. त्या दिवशी ट्रेन पण थांबते. तिथलं हे आजूबाजूचं परिसर आहे. नको नाले. खूप छान वातावरण झाले तर सध्या. खूप ग्रीनरी, कांदे लावताय लोक, मक्का असं मस्त आहे बा. काल थोडा पाऊस झालेला आहे ना, पाणी साचलेलं आहे. आणि इकडे पाऊस नाही बरं का. नाशिकला भरपूर पाऊस होतोय, पण इकडे थेंब पाऊस नाही. आजच माझ्या भावाने मक्केला पाणी लावलं आणि मक्केला पाणी भरायचं आहे. तर हे बघा तिकडचा हा परिसर आहे. खूप छान मक्का आहे, ते पण पाण्याची खूप गरज आहे. इकडं पण पाऊस नाही नाही बघा. ब रेल्वेमध्ये एवढी गर्दी होती. फक्त आम्ही रिझर्वेशन होते ना म्हणून इथं बसलेले होते, पण मागे खूप गर्दी होती. बाप रे बाप, तुम्हाला काय सांगू. लोक असे खाली बसलेले, कोण कुठं तर कोण कुठं, काही नाही नाही. इथं मी पोचले लासूरला आणि माझा भाऊ आलेला होता, गेला. ही बघा, ही गेलेली ट्रेन. हे बघा आमच्या तिकडचं वातावरण. हे आहे बाभुळगावचा रस्ता. तर घरी येताना हा व्हिडिओ काढला आणि खूप बॅग होती, आदू होता, आदू झोपलेला होता म्हणून काही व्हिडिओ पूर्ण घेतला नाही. घरी आल्यावर लगेच रानमेवा खाण्यास सुरुवात. या आहे मुगाच्या शेंगा ज्या राहिलेल्या होत्या ना, ते आम्ही सगळे तोडून आणल्या, खाऊन घेतल्या. तर माझ्या मै मयुरीचं काम चालू होतं, शेंगांचे दाणे काढायचं काम, म्हणजे त्या कुटायचं काम. हे बघा अशा आमच्या शेंगा. नंतर आम्ही मग हे खाल्लं, काय म्हणते त्याला, ओली भेळ. कांदा, टमाटो, लिंबू, कोथिंबीर टाकून खूप छान भेळ बनवली होती. ती आम्ही मस्त एन्जॉय करत खाल्लेली आहे. कोणाला खायची असेल तर या, मस्त बनवू आणि खाऊ. हे बघा आता याच्यात कोथिंबीर आणि लिंबू टाकायचं फक्त. बा.
ही अशी आमची मस्त ओली भेळ तयार झाली. याच्यात कोथिंबीर, कांदा, लिंबू सगळं आम्ही मिक्स करून घेतलं. हा माझा भाऊ आहे, त्यालाच आवडती, तोच करत होता ना आम्ही सगळे खात होतो. तर बघा अशी आमची भेळ झालेली. आदूचा पण कार्यक्रम खाण्याचा चालू होता. आदूला पण खूप खूप आवडती. हां, अशी ही भेळ झाली होती तयार. खूप छान लागत होती मीठ बीठ टाकून. सगळ्यांनी एकाटीच खाऊन घेतली. नंतर इथंही आदू आणि मयुरी करत होते मूग तयार. हे सगळे याच्यातली घाण काढलेली होती आणि याला मूग म्हणतात. हा मूग तयार करून आम्ही मग गेलो शे शेतात फेरफटका मारायला. इकडं माझ्या भावाने असं वखर धरलेलं आहे, तिथं कांद्याचं रोप टाकायचं आहे त्याच्यासाठी. आणि मस्त निघाला आहे तो, शेतात काम चालू आहे. आम्ही पण मी नादू मस्त शेतात भंड भटकंती करायला निघालो. हे बघा, ही आहे आमचा घास, तो भुईमुग मक्का. आणि असं करून आम्ही निघालो शेतात. जायचं होतं आम्हाला कपाशी बघायला, तर आम्ही निघालो आहे. बघा आमची कपाशी. असं कडाकडाने निघून मस्त कपाशीत गेलो. तीळ वगैरे सगळं बघितलं. बघ इथं मुगाचे झाड आहे, मुगाचे. आणि इथे एक वालाचं झाड आहे. ही बघा तीळ. तीळ एवढी मोठी झाली होती. लहानपणी जो व्हिडिओ पाहिला होता ना तुम्ही, तोच व्हिडिओ आता आहे. ही आहे कपाशी. इथं आहे मक्याचं झाड. इथं हे कशाचं आहे का, गिलक्याचं आहे का दोडक्याचं आहे का नु, पण गिलके दोडक्याचे वेल. आणि पुढे चालून रिटर्न तिळाचं झाड, कपाशी, असं काही आमचं शेत आहे. जर शेत आमचं कोणाला आवडलं तर कमेंट करा. मग आम्ही नंतर पोचलो मोसंब्याच्या बागात. तिथून आम्ही चार का काय मोसंब्या तोडल्या, मस्त खाऊन घेतल्या आतून मी. शेतातच त्याचा कार्यक्रम वाजवला. उद्या पण आम्ही तिकडे जाणार आहे. उद्या आम्ही दुसरं हे दाखवू तुम्हाला, विहीर, मक्का, बोर सगळं दाखवू. व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा.